मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, मुंबईमध्ये सोमवारी म्हणजेच 8 डिसेंबरला 15% पाणी कपात करण्यात येते. त्यामुळे 24 तासांसाठी पाणी पुरवठा पूर्णपणे खंडित असेल. भांडूप जलशुद्धीकरण केंद्रास पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी बदलण्याचं काम हाती घेण्यात आलंय आणि त्यामुळेच सोमवारी म्हणजेच 8 डिसेंबरला सकाळी 10 वाजल्यापासून 24 तासांसाठी मुंबईमध्ये 15% पाणी कपात करण्यात येते. त्यामुळे 17 भागांमध्ये ही पाणी कपात लागू असेल. तानसा धरणातून भांडूप येथे जलशुद्धीकरण केंद्रास पाणी पुरवठा करणारी 2750 मिमी व्यासाची तानसा जलवाहिनी बदलण्याचं काम महापालिकेने हाती घेतलंय. त्यामुळे जुनी जलवाहिनी काढून नवीन जलवाहिनी टाकण्यासाठी काही कामं प्रस्तावित करण्यात आली आहेत आणि त्यासाठी साधारणतः 24 तासांचा कालावधी यासाठी आवश्यक असणं गरजेचं आहे. त्यामुळेच या कामामुळे भांडूप येथे जलशुद्धीकरण केंद्रास होणाऱ्या पाणी पुरवठ्यामध्ये अंदाजे 15% घट होईल. त्यामुळे मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन देखील करण्यात येत आहे. मुंबई शहर विभागातील कुलाबापासून ते दादर, माहीम तसेच पश्चिम उपनगरात बांद्रा, अंधेरी, मालाड ते दहिसर आणि कुर्ला ते भांडूप अशा विविध भागांमध्ये पाणी पुरवठा खंडित असेल. पाणी पुरवठ्यामध्ये 15% कपात करण्यात येते. त्यामुळे रहिवाशांना पाणी जपून वापरण्याचं आणि काटकसरीने वापरण्याचं आवाहन देखील महापालिकेने केलं आहे.